नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय जिवा खूप चिडलेला असतो, कारण नंदिनीवरती दीपकने हल्ला केलेला असतो आणि तो खूप चवताळलेला असतो. तो म्हणतो की त्याला फक्त अद्दलच घडवणार नाही तर मी कायमचा असा सरळ करूनच सोडणार आहे त्या दीपकला. त्यावेळी पार्थ तिथे आलेला असतो. पार्थ म्हणतो की तू एकटा नाही तर आपण दोघे, कारण हे युद्ध तुझ्या एकट्याचं नाही तर हे युद्ध ना आपल्या दोघांचं आहे. त्याला दाखवून देऊ त्या दीपकला की आमच्या माणसांकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्यांना अगदी सरळ करून टाकतो आम्ही. जिवासुद्धा रागातच म्हणतो त्याला सरळ तर मी करणारच आहे, म्हणजे आपल्या वाकड्यात शिरणाऱ्यांची तो कधीही हयगय करणार नाही. तो म्हणतो की आपण दाखवूनच देऊ दादा देशमुखना, फक्त एकच वार करतात पण आरपार करतात, असं तो रागात म्हणतो. तेव्हा पार्थसुद्धा त्याच्याकडे पाहतो आणि तो म्हणतो की आता तो सुखाची झोप घेत असेल दीपक. तर जिवा म्हणतो पण उद्याची सकाळ आहे ना ती त्याची शेवटची सकाळ असेल. मग आपापल्या बायकांसाठी ते दोघं एकमेकांचा हात हातामध्ये मिळवत त्यांचं डील झालेलं असतं आणि हात घट्ट पकडून ठेवतात आणि आता दीपकची हयगय करणार नाही असं त्यांनी शपथच घेतलेली असते. तेव्हा काव्यासुद्धा तिथे आलेली असते आणि दोघांकडे पाहतच राहते, कारण दीपकला धडा शिकवण्यासाठी दोघंही पुढे आलेले असतात. वसूला तर चैनच पडत नसते, कारण तिला खूप भीती वाटत असते या दीपकच्या प्रकरणामुळे. खरं तर काल नंदिनीच्या बाबतीत जे काही घडलं ना, दीपकने तिच्यावरती जो हल्ला केला त्याच्यामध्ये माझा काही हात नव्हता, पण एक वेळ अशी होती ना, नंदिनीला स्वतः मी त्या लग्नातून दीपकला किडनॅप करायला सांगितलं होतं. पण त्यानंतर खरं तर माझा आणि दीपकचा काहीही संबंध नव्हता, पण का कोणास ठाऊक मला ना खूप भीती वाटत आहे, हे सगळं प्रकरण माझ्या अंगावरती तर शेकणार नाही आहे ना, अशी भीती तिच्या मनात वाटू लागलेली असते. इतक्यात रम्या येते आणि वसूच्या खांद्यावरती हात ठेवते. वसू खूप जोराने दचकते. रम्याला विचारते, काय गं, काय झालं? वसू आता रागातच विचारते, मूर्ख आहेस का गं रम्या, अगं हात का लावलेस, मी किती घाबरले, किती किती मला टेन्शन आलं. रम्या विचारते, अगं पण झालंय काय नक्की घाबरायला? तेव्हा वसूची बोबडी चोळलेली असते. ती म्हणते की हे बघ ना ते ना मी. रम्या विचारते, अगं नक्की काय झालंय सांगशील का तू? सकाळी सकाळी एवढ्या फेऱ्या मारती आहेस, तुझं पोट वगैरे खराब झालं आहे का, काय दुखत आहे का? वसू म्हणते, नाही गं तसं काहीही नाही आहे. रम्या विचारते, मग नक्की झाले तरी काय, तुझे डोळे बघ किती थकल्यासारखे वाटतायत, झोप नाही झाली आहे का? त्यानंतर रम्या सतत वसूला प्रश्न विचारते. वसू म्हणते की हे बघ मला काही झालेलं नाही आहे, झोप नीट लागायला अगोदर झोप तर लागायला हवी ना, कारण डोळाच लागला नाही आहे, तरी मी अगदी दचकूनच उठत होते रात्रभर, माझं अगं हेच सुरू होतं नुसतं माझ्या बाबतीत. तेव्हा वसू विचारते की वसू म्हणते. तेव्हा रम्या विचारते, म्हणजे नक्की काय झालं दचकून उठायला? वसू म्हणते, नाही अजून काही नाही झालेलं आहे, पण नक्कीच होणार आहे. रम्या विचारते, अगं काय झाले आई, सांग ना, असं का कोड्यात बोलत आहेस? वसू म्हणते, तू विसरलीस ना रम्या, मी तुला काय सांगितलं होतं? वसू म्हणते की अगं काल नंदिनीवरती जो अटॅक झाला ना, हल्ला झाला, त्यानंतर पार्थ आणि जिवा दोघंही दीपकला मारायला जातील, म्हणून हे दोघं जर दीपकला मारायला गेले तर माझं काही खरं नाही आहे. त्यामुळे मी घाबरलेले आहे, कारण माझी सगळी मी केलेली कारस्थानं त्या दोघांना समजली तर मलाही जेल होणार, या भीतीने मला झोपसुद्धा लागत नाही आहे. त्यानंतर ती रम्या हसत असते. ती म्हणते, अगं तू हसतेस काय रम्या? रम्या म्हणते, हसू नाही तर काय करू? रम्या म्हणते, अगं आई, ते म्हणतील की उद्या आम्ही लग्न मान्य केलं, तर खरंच मान्य केलं आहे का त्यांनी, तसं होणार आहे का? वसू म्हणते, रम्या अगं पण खूप भीती वाटते मला. रम्या पुढे म्हणू लागते की आई तू मला काल काय सांगितलं होतंस? वसू विचारते. रम्या सांगू लागते की नंदिनीवरती हल्ला झाला तेव्हा ते दोघं चिडून उठले होते आणि तेव्हा वसू म्हणते, हो अगं खरंच. रम्या म्हणते, अगं ते तेव्हा रागाच्या भरात होते ना, बडबडले असतील, प्रत्यक्षात असं काही होणार नाही. मी तुला ना लिहून घेते, हवं तर लिहून घे. जिवा नंदिनीसाठी आणि पार्थ काव्यासाठी त्या दीपकला कधीही मारणार नाही. तर आता इकडे आपल्याला पाहायला भेटते की तिथे त्यांची कामवाली आलेली असते आणि तिने लॉन्ड्रीचे जे कपडे असतात ते पार्थचे कपडे तिथे घेऊन आलेले असते. ह्या दोघींना जरा टेन्शनच आलेलं असतं की तू सकाळी सकाळी इथे सगळ्यांची झोप वगैरे झाली का असं ती विचारते. ती म्हणते, हो पार्थ दादा तर केव्हाच गेले. रम्या टेन्शन येतं रम्याला आणि वसूला. वसू म्हणते, एवढ्या लवकर पार्थ उठला त्याच्या बेडरूममधून, हे त्याचेच कपडे आहेत का? रम्या म्हणते की अगं आई शांत बस ना, तिच्यासमोर कशाला दाखवतेस तू घाबरली आहे असं. परंतु वसूला त्याचं काहीही भान नसतं. ती म्हणत असते, एवढा लवकर पार्थ उठून कुठे गेला? रम्या म्हणत असते, अगं त्याची मीटिंग असेल नाही, तिकडे गेला असेल. परंतु या दोघींनाही माहिती नसतं की पार्थ आणि जिवा हे दोघं दीपकला मारायला गेलेले असतात. त्या दोघांचं तसं प्लॅनिंगच झालेलं असतं. या चिंतेत या दोघंही असतात आणि कामवालीने येऊन सांगितलेलं असतं लॉन्ड्रीचे कपडे काव्यानेच दिले आहेत. त्यामुळे तर या दोघी खूपच घाबरलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला भेटणार आहेत. तर रम्या म्हणालेली असते, लिहून घे, ते दोघंही दीपकचा जीव नाही घेणार, परंतु ॲक्च्युली आता ते खरंच गेलेले असतात. तर पुढे काय होणार आहे, जिवा आणि पार्थ दीपकला कशी अद्दल घडवणार आहेत हे येणाऱ्या एपिसोडमध्ये तर आपल्याला पाहायलाच भेटणार आहे प्रेक्षकांनो. आणि वसूबद्दल सुद्धा काय होणार आहे, तिचं सत्य लवकरच बाहेर येणार आहे का? सध्या ती खूप घाबरलेली आहे कारण तिच्या अंगावरती गोष्टी येणार आहेत याची तिला भुणूक लागली गेलेली आहे. तर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्या चॅनलवरती कनेक्टेड राहा. सर्व काही अपडेट्स तुम्हाला आपल्या या मराठी मालिका चॅनलवरती मिळणार आहेत. तर thank you so much.